ही पण मीना आहे आणि पदर पण मीना आहे.
अच्छा, छान. कलर एकदम छान छान येतात.
ह्याच्यात फक्त तुम्हाला सिंगल बॉर्डर आणि डबल बॉर्डर मिळेल. हे बघ.
अच्छा, बॉर्डर मध्ये फरक पडतो.
हो, ही सिंगल बॉर्डर आहे, ही घेतली ही डबल बॉर्डर, ही डबल बॉर्डर.
डबल बॉर्डर. छान. ब्ल्यू कलरला रेड कॉन्ट्रास्ट येणार का?
हो, रेड कॉन्ट्रास्ट मिळून जातील, अजून कलर पण मिळून जातील.
अच्छा, हा हा, ब्लाऊज पीस तर बघा किती सुंदर आहे साडीचा.
8-10 कलर येतील तुम्हाला याच्यामध्ये. ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे.
आणि हा वाला ब्लाऊज पीस ना बघा, एकदम छान दिसणार आहे साडी.
प्युअर नल्ली सिल्क मध्ये येतं.
प्युअर नल्ली सिल्क.
हा, याच्यामध्ये आता तुम्हाला एकदम बेस्ट ऑफर भेटणार आहे. ही 2990 ची तुम्हाला फक्त आणि फक्त 1390 मध्ये बसेल.
फक्त ते टिश्यू मध्ये.
मटेरियल हो, लोटस मध्ये.
गोंडे आले तिला.
हो, गोंडे.
पदराला बघा किती सुंदर गोंडे आले. पदर पण छान आहे ना मीनाकारीचा.
हा, आणि दोन्ही साइड मोठी बॉर्डर आहे.
हो, मोठी बॉर्डर एकदम. आणि आतमध्ये पेस्टल कलर आहे ना.
हो.
नमस्कार मंडळी, मी सोनाली खेडकर. मंडळी, आज आपण आलेलो आहोत रविवार पेठमध्ये असलेल्या द्वारकादास शामकुमार यांच्या शॉप नंबर 2 मध्ये. तर चला बघूया दिवाळीसाठी स्पेशल ऑफर.
संदीप बुक्के. आपण आज बघणार आहोत नवीन ऑफर मध्ये. ही आहे नारायणपेठ साडी. आता चिकू कलर तर सध्या ट्रेंडिंग मध्ये आहेच, पण या व्यतिरिक्त पण आपल्याकडे प्युअर सिल्क नारायणपेठ मिळून जाईल.
अच्छा,
ही आहे आपली ट्रेंडिंग वाली.
हा हा, ट्रेंडिंग चिकू कलर ना.
हा, ही जी आता नवीन चालली ना सिंगल कलर, हा चिकू कलर, हा तर मिळेलच आपल्याला, तो पण एकदम कमी दरामध्ये.
हा हा हा, अच्छा,
हा आपल्याकडे 1500 ची आता सध्या ऑफर रेट मध्ये 750 मध्ये मिळून जाईल.
750.
हा,
आणि त्याच्यातलेच हे सेमीचे कलर ना.
आणि हो, आणि ह्यातलीच ही प्युअर मध्ये, ही आपल्याला बस 2790 ची आहे. आता ऑफर प्राइस मध्ये तुम्हाला बसणार आहे 1350 मध्ये.
अच्छा, म्हणजे
तर ह्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे मिळून जातील, 8-10 कलर मिळून जातील.
प्युअरचे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये येते ना.
हो, प्युअर मध्ये कॉन्ट्रास्ट वेगवेगळे मिळून जातील, प्रत्येक कलर मध्ये वेगळे मॅचिंग पण मिळून जाईल तुम्हाला.
हो, छान आहे बघा. कॉन्ट्रास्ट बघा किती सुंदर सुंदर आहे. हे बघा, एक से बढ़कर एक कॉन्ट्रास्ट आहे. दादा, हे सगळे कॉन्ट्रास्ट मध्येच आहे ना?
हो, कॉन्ट्रास्ट मध्ये.
छान आहेत बघा. रेंज एकच ना?
हो, रेंज एक
रेंज परत एकदा सांगा दादा.
2790 ची आहे, आता ऑफर प्राइस तुम्हाला 1350 बसणार आहे. हो,
1350 ना. छान आहे.
काही बघायचे दुसरे वेगवेगळ्या व्हरायटी, कलांजली आहे.
सामायिक घ्या आणि
हे बघा,
एनपेट सामायिक.
हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न वगैरे मिळून जातील.
कुठली पैठणी?
बनारसी आहे, लोटस आहे, मुनिया आहे.
यांची रेंज काय दादा?
हे तुम्हाला चालू होणार आहे 1000 रुपयापासून 2 पर्यंत रेंज आहे तुम्हाला, जसं घेणार तसं.
अच्छा, 1000 रुपयापासून 2000 रुपयापर्यंतची रेंज.
हो हो हो, ह्याच्या कॉन्ट्रास्ट पण आहे आणि सेल्फ पाहिजे सेल्फ पण मिळून जाईल यामध्ये तुम्हाला.
आणि कॉन्ट्रास्ट मध्येच ना?
हे बघा, ही सेल्फ मध्ये,
अच्छा,
ही तर सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहे आपल्याकडे.
पेट्रोल ब्ल्यू कलर ना.
हा, हो, कलर सगळे अवेलेबल.
अच्छा, आणि काठ पण बघा किती सुंदर आले. ह्याच्यात पण भरपूर कलर मिळतील ना?
हो, 6-7 कलर मिळून जातील.
छान.
ही तुम्हाला बसणार आहे आता ऑफर प्राइस मध्ये 3600 रुपयाची फक्त 1950 रुपयामध्ये बसेल.
1950.
आणि ही घेतली कॉन्ट्रास्ट मध्ये तर 2900 रुपयाची 1450 रुपयाला, दोन्ही अवेलेबल आहे.
ही रेड कॉन्ट्रास्ट येते ना?
हो, कॉन्ट्रास्ट वेगवेगळे मिळून जातील ह्याच्यात.
छान.
ह्याच्यात पण 8-10 कलर मिळून जातील, ह्यात पण 8-10 कलर.
अच्छा, ब्लाऊज पीस प्लेन असणार आहे का दादा?
हो, ह्याचा प्लेन आहे ना, कॉन्ट्रास्ट आहे आणि यामध्ये जो आहे तो सेल्फ आहे.
सेल्फ मध्ये, सेल्फच ब्लाऊज पीस ना?
हो हो हो, हा बघ.
तो पण प्लेनच. छान.
हा प्लेन ब्लाऊज. हो, स्लीव्हला काट आहे.
स्लीव्हजला काट येतात फक्त ना? छान. रेंज वेगवेगळी ना?
रेंज वेगवेगळी. ह्याच्यात तुम्हाला नथ पॅटर्न पाहिजे, नथ पॅटर्न पण आहे.
हा,
हे बघा.
ह्याच्यातलंच का?
हो, हा नथ पॅटर्न मध्ये आता हा तुम्हाला बसणार आहे 6990 ची आहे, 3990 ला बसणार आहे ऑफर मध्ये. हो,
3990. पदर छान आहे बघा, मीनाकारी केलेली.
पदर बघा, पूर्ण मीना काम आहे पदरावरती. आणि यामध्ये साधा पदर घेतला तर कमी रेंज मध्ये जाईल थोडस.
कमी रेंज मध्ये जाईल.
हा मीना आहे पूर्ण, बुट्टी पण मीना आहे आणि पदर पण मीना आहे.
हा हा, अच्छा, छान. ब्लाऊज पीस दाखवा दादा.
प्लेन ब्लाऊज पीस,
प्लेनच ना? स्लीव्हजला काट येतात फक्त.
स्लीव्हला कट आहे.
ह्याची रेंज काय दादा?
ही 6990 ची आहे, 3990 ला बसणार.
3990.
हो,
आणि ऑफर कधीपर्यंत?
ऑफर आता दसरा दिवाळीपर्यंत आहे. हो,
दिवाळीपर्यंत ना? अच्छा.
त्यानंतर तुम्हाला बनारसी वगैरे पाहिजे लग्नासाठी, शालू वगैरे तो पण अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला 2000 पासून पुढे जसं पाहिजे तसं मिळून जाईल. वेगवेगळे पॅटर्न आहेत यामध्ये पण. सरोस्की पाहिजे सरोस्की आहे, लेस पाहिजे लेस आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला.
हिला लेस आहे ना या साडीला?
हो, ही लेस आहे, सरोस्की आहे.
अच्छा,
आणि हे विदाउट सरोस्की मध्ये पाहिजे म्हणतात ना कस्टमर, त्यांसाठी सोबर मध्ये.
हा हा, सिम्पल सोबर मध्ये.
हो, सोबर मध्ये.
बुट्टी छान आहे ना?
हो,
रेंज काय असणार दादा?
आता ही बसणार तुम्हाला 5000ची फक्त 2390 रुपये. हो, offer price.
2390. आणि blouse piece Plain ना?
हो, ब्लाऊज प्लेन.
प्लेन येतो.
हा, प्लेन आहे ना.
स्लीव्हजला काट येणार आहे ना?
हो,
छान आहे बघा, ब्लाऊज पीस पण सुंदर आहे.
ह्याच्यात वेल डिझाईन पाहिजे, वेल डिझाईन पण आहे अवेलेबल.
रेंज वेगळी ना ह्याची?
नाही, same range, same range.
same range मध्ये. छान आहे. हिची पण डिझाईन सुंदर आहे बघा.
हो,
कलर एकदम छान छान येतो कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्ट येईल.
ह्याच्यात सेल्फ पण मिळतं ना?
नाही, सेल्फ नाही, त्याच्यात कॉन्ट्रास्ट असेल.
नाही का? कॉन्ट्रास्टच असते.
हो, ह्याच्यात फक्त तुम्हाला सिंगल बॉर्डर आणि डबल बॉर्डर मिळेल. हे बघ.
अच्छा, बॉर्डर मध्ये फरक मिळतो.
हो, ही सिंगल बॉर्डर आहे, ही घेतली ही डबल बॉर्डर.
Double border.
ही डबल बॉर्डर.
छान. ब्ल्यू कलरला रेड कॉन्ट्रास्ट येणार का?
हो, रेड कॉन्ट्रास्ट मिळून जातील, अजून कलर पण मिळून जातील.
अच्छा.
8-10 कलर येतील तुम्हाला याच्यामध्ये.
हा हा, ब्लाऊज पीस दाखवा दादा हा वाला.
हा बघा, हा ब्लाऊज पीस.
छान बघा कॉन्ट्रास्ट. ब्लाऊजला पण डबल बॉर्डर येते.
हो, डबल बॉर्डर आणि याला सिंगल बॉर्डर.
रेंज काय असणार आहे दादा त्याची?
ठीक आहे. ही 5290 ला बसला, 8990 ची तुम्हाला.
5290.
हा,
आणि ही ग्रीन वाली?
ही 7590 ची आहे, 4590 ला.
अच्छा, 4590.
हो,
छान आहे. प्युअर कलांजली ना?
ओरिजिनल आहे ना.
हा हा,
ही तुम्हाला 12,000ची 7590 ला बसणार. हा,
7590. छान आहे.
याच्यात तुम्हाला कॉन्ट्रास्ट पण आहे आणि सेल्फ पण आहे.
हा, ही सेल्फ मध्ये आहे का?
हो, हे बघा, ही कॉन्ट्रास्ट घेतली, कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्ट कसं येणार हिला?
Black matching.
Black matching. छान आहे.
नवीन मॅचिंग आली आता.
अच्छा अच्छा, छान दिसेल ना?
हो, 15990 ची 9290 ला बसणार. हा हा, हे मॅचिंग एकदम नवीन आलेली आहे.
9290. पदर तर बघा किती सुंदर आहे. नवीन काहीतरी कॉन्ट्रास्ट आलाय ना? पदर बघा किती सुंदर आहे साडीचा.
ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे.
आणि हा वाला ब्लाऊज पीस ना बघा, एकदम छान दिसणार आहे साडी. हे बघा दादा, हे ब्लॅकला अजून किती कलर मिळतील कॉन्ट्रास्ट मध्ये?
ब्लॅक मध्ये नाही मिळणार, दुसरे बाकी कलर येतील तुम्हाला.
ओके, अच्छा.
ब्लॅक मध्ये हा एकच. हा
कुठला पॅटर्न?
हा प्युअर नल्ली सिल्क मध्ये येतात.
प्युअर नल्ली सिल्क.
हा, याच्यामध्ये आता तुम्हाला एकदम बेस्ट ऑफर भेटणार आहे. ही 2990 ची तुम्हाला फक्त आणि फक्त 1390 मध्ये बसणार.
फक्त 1390.
हो, 1390.
2990 ची 1390.
हा, 1390 मध्ये.
दिवाळीसाठी स्पेशल ऑफर आहे का?
हो, स्पेशल ऑफर आणि स्टॉक पण लिमिटेड आहे.
अच्छा, लवकरात लवकर येऊन.
हा, लवकरात लवकर येऊन घेऊ शकता तुम्ही.
आणि पदर तर बघा किती सुंदर आहे.
हो, पदर ब्लाऊज एकदम सुंदर आहे, तर डबल बॉर्डर आहे सगळी, दोन्ही साइड सेम बॉर्डर आहे.
हा हा हा, डबल बॉर्डर. काठ दाखवा जरा. काठ बघा किती सुंदर आहे साडीचे. आणि नथ बघा, वेगळ्या पॅटर्नची नथ भरलेली आहे याच्यामध्ये.
त्याच्यात बुट्ट्या पण वेगवेगळ्या मिळून जातील तुम्हाला.
मिळतील ना?
नथ मिळेल, रेग्युलर बारीक बुट्टी पाहिजे बारीक आहे, मोठी पाहिजे मोठी आहे.
हा हा, ओके. आणि साधारण किती कलर मिळतील?
त्याच्यामध्ये 7 ते 8 कलर आहे.
7 ते 8 कलर मिळतील. छान आहे ऑफर बघा, ऑफर छान आहे. आणि लवकरात लवकर येऊन व्हिजिट करा आणि अशा छान छान ऑफर तुम्ही कव्हर करू शकता बघा.
त्यानंतर ही आता सध्या लेटेस्ट मध्ये एकदम नल्ली सिल्क, आपलं हे लोटस पैठणीमध्ये, हे जे सिल्क कपड्यामध्ये नाही येणार तुम्हाला, हे फॅन्सी मटेरियल मध्ये येईल, टिश्यू मटेरियल.
लोटस पैठणी. हा, अच्छा, टिश्यू मध्ये
हो, लोटस मध्ये. हो, गोंडे.
गोंडे आले तिला. पदराला बघा किती सुंदर गोंडे आले.
पदर पण छान आहे ना मीनाकारीचा?
हा, आणि दोन्ही साईड मोठी बॉर्डर आहे.
हो, मोठी बॉर्डर आहे एकदम. आणि आतमध्ये पेस्टल कलर आहे ना?
हो, आणि कापड फॅन्सी आहे, काठपदर नाही येणार, सिल्क मध्ये नाही.
हा. अच्छा, रेंज काय असणार दादा?
हे एकदम कमी प्राइस आहे आता 2790 ची फक्त 1190 रुपयाला. हो.
1190 ना? छान आहे.
त्यानंतर आता हे सॉफ्ट सिल्क पटोलामध्ये आहे.
पटोला पॅटर्न पण भरपूर मैत्रिणींना आवडतो ना?
हा हो,
एकदम चापून चोपून बसते बघा ही साडी.
एकदम चापून चुपून.
एकदम छान साडी बघा अशी सिंपल आणि सोबर छान साडी,
हो, हे बघा,
एकदम सुंदर. हा. आणि पदर
हे तुम्हाला आता ऑफर प्राइस मध्ये 2090 ची 1290 मध्ये बसणार. हो,
1290. छान आहे. काठ पण सुंदर दिसत ना साडीचे.
काठ छान
दादा
आणि पदर पण सेम प्युअर पटोलाच, जो ब्लाउज कॉन्ट्रास्ट, फक्त काट आहे.
हो. आणि ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट आहे का? हा वाला. अच्छा, स्लीव्हला काट येणार ना? छान आहे.
यामध्ये असं वेगळ्या बॉर्डर पाहिजे, वेगळ्या बॉर्डर पण आहेत तुम्हाला.
ह्याच्यात जरी आहे का ही?
हो, जरी.
थोडीशी वेगळी ना ह्याच्यापेक्षा.
हा,
हिची रेंज काय असणार आहे?
Same price.
Same price.
हो, फक्त डिझाईन चेंज.
अच्छा, ही ह्याच्यामध्ये जरी आहे ह्याच्यात आणि ह्याच्यात नाही ना, एवढाच फरक.
नाही. हो. त्यानंतर आता ही मुनियामध्ये येणार आहे, सिंगल मुनिया पैठणी.
अच्छा,
याला तुम्हाला बॉर्डर मुनियाची येणार आहे आणि लोटसचा ब्लाउज पीस येणार आहे.
हा. अच्छा, हा वाला
हो. हो. हा.
गोल्डन जर आहे ना एकदम.
हो, आणि हे आपण एकदम कमी प्राइस मध्ये ठेवली आता सध्या.
काय रेंज?
हे तुम्हाला बसणार आहे 1500 रुपयाची फक्त आणि फक्त 890 रुपये.
890.
हो,
छान. ह्याच्यात कलर मिळतील का?
कलर मिळतील ना, 5 ते 6 कलर मिळतील.
आणि बुट्टी चेंज मिळेल?
नाही, बुट्टी हीच येणार, फक्त कलर चेंज.
एकच. अच्छा, छान.
त्यानंतर ही प्युअर महाराणी पैठणी.
प्युअर महाराणी ना?
हा, ही तुम्हाला आता ऑफर प्राइस मध्ये 13,990 ची 7,990 ला बसणार. हो.
7990. कलर बघा किती छान आहे.
हा, कलर पदर एकदम सुंदर आहे आणि ही बॉर्डर पूर्ण कडियाल बॉर्डर आहे ओरिजिनल.
अच्छा, बॉर्डर दाखवा जरा एकदा. छान आहे एकदम, बघा किती सुंदर आहे ना. जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, मीडियम बॉर्डर आहे अशी छान.
हा
पदर पण मीनाकारी आहे ना छान.
हो, मीना पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येईल आणि ऑल ओव्हर बुट्टी येणार.
कॉन्ट्रास्ट मध्ये आहे तो. अच्छा,
हा.
लुक बघा साडी, हे कलर मुळे, साईडच्या कलर मुळे जास्त छान वाटते साडी.
हा, कॉम्बिनेशन छान, डार्क कॉम्बिनेशन.
हो, रेंज काय असणार दादा म्हटले?
हे तुम्हाला 13,990 ची फक्त 7,990 ला आता ऑफर.
7990 ना.
हो,
छान आहे.
हे लोटस मध्ये प्युअर मध्ये.
प्युअर लोटस ना.
हो, हे तुम्हाला 9,590 ची आहे. आता ऑफर प्राइस मध्ये 5,990 ला आहे. हा, दोन्ही साइड सेम बॉर्डर.
5990. अच्छा,
आणि याला ब्लाऊज जो आहे तो पूर्ण मोराचा आहे.
हा वाला ब्लाऊज पीस आहे.
हे बघ, हो,
हा, छान, पूर्ण वर्क केलेलं आहे ना असं.
हा, पूर्ण मोराचा वर्क आहे, मीनाकारी आहे.
मीनाकारी येते पूर्ण आणि कॉन्ट्रास्ट हे असं ना.
हा,
हो, छान.
असं आहे. आता ही बघा, ही बनारसी क्रेप सिल्क मध्ये.
क्रेप सिल्क ना, बनारसी.
हो हो, एकदम सुंदर आहे.
बॉर्डर प्लेन येते का हिला?
हो, नाही नाही, डिझाईन आहे. हा, कापड एकदम सॉफ्ट आहे ना ते.
प्युअर मधली.
हो, नाही, मिक्स येणार.
छान आहे.
क्रेप सिल्क आहे, एकदम सॉफ्ट आहे, फुगणार अजिबात नाही.
सिम्पल आणि सोबर साडी आहे, चापून चोपून बसणार.
सिम्पल सोबर आहे आणि कलर पण सोबर कलर आहे ना, बेसिक डार्क कलर नाही येणार तुम्हाला रेग्युलर.
फिरता शेड आहे ना हा,
हो, सगळे कलर यात असेच आहे. धुपचाप.
गोल्डन ग्लेज येतोय असा त्याला बघा. छान आहे.
आणि ही आता तुम्हाला ऑफर प्राइस मध्ये 2400 रुपयाची फक्त 1390 रुपये.
रेंज काय असणार आहे? 1390.
हा,
छान आहे. आणि ब्लाऊज पीस कसा असणार दादा?
ब्लाऊज तुम्हाला त्याच्यामध्ये प्लेन आणि बॉर्डर येणार कॉन्ट्रास्ट नाही, सेल्फ मध्ये फक्त. हा, असं बॉर्डर येणार.
सेल्फ मध्येच आहे ना, हे स्लीव्हला येणार ना.
हा,
छान आहे. ह्याच्यामध्ये किती कलर मिळतील आपल्याला?
त्याच्यात पण 6-7 कलर येतील तुम्हाला.
6-7 कलर मिळतील.
हो.